बाज की असली उड़ान अभी बाकी है, तुम्हारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन तुमने, अभी पूरा आसमान बाकी है. देवेंद्र फडणवीस यांची ही वाक्य ही वाक्य लक्षात ठेवून त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक दणदणीत कमबॅक केलाय. लोकसभा निवडणुकीवेळी पक्षाचा निसटता विजय झाला होता, अगदी काठावर मतं पडली होती. या सगळ्यांची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आणि त्यांनी पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीत स्वतःला सिद्ध केलं आणि ते आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. पण आता ते इथेच थांबतील का की केंद्रात जातील? त्यांची ही खुमक आली कुठून? राजकारणामध्ये ते मोठा पट्टा गाठतील का? मोदी नंतर पुढचे पंतप्रधान आणि भाजपचे महाराष्ट्रातील उत्तराधिकारी हे देवेंद्र फडणवीसच असतील का? कशी झाली देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणाची सुरुवात? कुठून मिळालं त्यांना हिंदुत्वाचं बाळकडू? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं PrimeSamwad या युट्यूब चॅनलवर. गेल्या चाळीस वर्षात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा पहिल्यांदाच पाच वर्ष खुर्चीवर बसला. हा विक्रम केला कोणी? तर देवेंद्र फडणवीसांनी. त्यांच्या आधी मात्र महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री झाले त्यांच्या पाच वर्षाचा कार्यकाळ कधीही पूर्ण होऊ शकला नाही. त्यानंतर दोन हजार एकोणीस पासून दोन हजार बावीस पर्यंत विरोधी पक्षनेते राहिल्यानंतर दोन हजार बावीस मध्ये मात्र शिंदे सरकार आल्यावर देवेंद्र फडणवीस पुन्हा सत्तेत आले आणि उपमुख्यमंत्री झाले. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या नाही तर एकंदरीत सर्व राजकारणात मुरब्बी आहेत. एकोणतीस जुलै दोन हजार चौदाच्या दिवशी पवारांच्या बारामतीत धनगरांना अनुसूचित जमाती अंतर्गत आरक्षण मिळावं यासाठी उपोषणाला बसलेल्या कार्यकर्त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी आले होते ते भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस. त्यांनी आश्वासन दिलं की आमचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत धनगर आरक्षणाचा निर्णय घेतला जाईल. आज दहा वर्ष झाली धनगर आरक्षणाचा निर्णय झालेला नाही, पण तरीही दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस अशा तिन्ही विधानसभा निवडणुकीत कुठेही हा मुद्दा प्रभावी असलेला दिसला नाही. या उलट धनगर समाजातील एक महत्वाचे नेते गोपीचंद पडळकर भाजपमध्ये येऊन त्याच बारामतीत अजित पवारांच्या विरोधात दोन हजार चौदा मध्ये निवडणूक लढताना दिसले होते. गेली दहा वर्ष देवेंद्र फडणवीसांनी मुरब्बीपणा दाखवत राज्याच्या राजकारणात स्वतःचं स्थान कसं पक्क केलं आणि अडचणीचे विषय दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षात मुख्यमंत्री म्हणून आणि दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या दोन अडीच वर्षात उपमुख्यमंत्री म्हणून कसे हाताळले हे स्पष्ट करण्यासाठी हे उदाहरण पुरेसं आहे. आता मात्र त्यांच्या पंतप्रधान होण्याच्या चर्चा महाराष्ट्रात होताना दिसतात. आता या चर्चा कशासाठी? आता ते मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतात, पण त्यांचं भविष्य नेमकं त्यांना कुठे घेऊन जाईल हे पाहण्यासारखं आहे. पण त्यांच्या राजकारणातील सुरुवात कशी झाली यावरही थोडा फोकस टाकू. एकोणीसशे पंच्याहत्तर साल हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहित असेल. या काळामध्ये इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या आणि त्यांच्या काळामध्ये त्यांनी आणीबाणी लावली होती. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांचे वडील गंगाधरराव फडणवीस हेही राजकारणात सक्रिय होते आणि इंदिरा गांधींनी यांना जेलमध्ये टाकलं होतं. त्यांचा परिणाम हा की एका सहा वर्षाच्या मुलावर इतका झाला की त्याने त्याची शाळा सोडली आणि दुसऱ्या एका शाळेमध्ये त्याचं संपूर्ण शिक्षण पूर्ण केलं.
आता शाळा का सोडली याचं कारण म्हणजे त्यांच्या शाळेचं नाव इंदिरा गांधी कॉन्व्हेंट स्कूल असं होतं. शाळा सोडून त्यांनी संपूर्ण शिक्षण हे सरस्वती विद्यालय या शाळेमध्ये पूर्ण केलं. आणि हे सहा वर्षाचं लेकरू म्हणजे देवेंद्र फडणवीस. कळत्या वयापासून त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात प्रवेश घेतला आणि पुढे ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सदस्यही झाले. नव्वदच्या दशकात राजकारणात प्रवेश केलेल्या देवेंद्र फडणवीसांनी तसा घरातून राजकारणाचा वारसा होताच. देवेंद्र यांचे वडील गंगाधरराव फडणवीस हे जनसंघाचे नेते होते. युतीच्या पहिल्या सरकारमध्ये अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री असलेल्या शोभाताई फडणवीस या देवेंद्र फडणवीसांच्या काकू होत्या. नव्वदच्या दशकात नागपूरचे महापौर पद सांभाळल्यानंतर ते एकोणीसशे नव्याण्णव मध्ये विधानसभेवर पहिल्यांदा निवडून आले. विशेष म्हणजे मुख्यमंत्री होण्यापूर्वी प्रशासकीय कामकाजाचा त्यांना अनुभव केवळ महापौर पदापुरताच मर्यादित होता असे नाही. त्यांनी कुठेही मंत्रीपद सांभाळले नव्हते, तरीही त्यांचा अनुभव राजकारणात नेहमीच दांडगा राहिला आहे. नागपूरमध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली तेव्हा नागपुरात आणि विदर्भात भाजपचे सर्वेसर्वा नितीन गडकरी होते. त्यांचेच बोट धरून फडणवीसांनी सुरुवातीची वाटचाल केली. पुढे मात्र भाजपमध्ये बदललेल्या समीकरणांमध्ये फडणवीसांनी गडकरीचे बोट सोडून त्यांचे विरोधक गोपीनाथ मुंडे यांचा हात पकडला. याच गटाबरोबर राहून फडणवीसांनी दोन हजार तेरा मध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्षपद मिळवण्यात यश आलं. आता दोन हजार चौदा मध्ये फडणवीसांनी मुख्यमंत्रीपद कसं मिळालं? तर दोन हजार चौदा ला मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी फडणवीसांसाठी हे प्रदेशाध्यक्षपद चांगलंच कामी आलं. त्यांच्या नेतृत्वाखाली भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडून आला, हे त्यांच्या पथ्यावर पडलं. नागपूरचे असलेले देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झालेले आणि संघाच्या विश्वासातले आजही मानले जातात. हे त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरली. आणखी एक मुद्दा म्हणजे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपची सूत्र ज्या मोदी शहांच्या हाती गेली होती, जे नितीन गडकरींसाठी अनुकूल नव्हतं, तसंच त्या त्या राज्यांमध्ये तेथील बहुसंख्य समुदायाचा मुख्यमंत्री न देता तुलनेने अल्पसंख्याक असलेल्या समुदायातील नेत्याला मुख्यमंत्रीपद देण्याची रणनीती भाजपने अवलंबली. म्हणजे हरियाणात बिगर जाट असलेले मनोहरलाल खट्टर, झारखंडमध्ये बिगर आदिवासी असलेले रघुबर दास यांना मुख्यमंत्रीपद मिळाले, तर महाराष्ट्र बिगर मराठा असलेल्या देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मिळाले. याचा आणखी एक फायदा झाला तो म्हणजे बिगर मराठा जाती भाजपा मागे एकटवल्या. एकदा मुख्यमंत्रीपद मिळाल्यानंतर फडणवीसांनी तंतोतंत नरेंद्र मोदी यांची कार्यपद्धती अवलंबत कार्यभाराला सुरुवात केली आणि म्हणूनच आज कुठेतरी असंही वाटतंय की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पावलावर पाऊल टाकत देवेंद्र फडणवीस हे भारताचे पुढचे पंतप्रधान होऊ शकतात. आता ते भारताचे पुढचे पंतप्रधान कसे होऊ शकतात, त्यासाठी त्यांच्याकडे ती योग्यता आहे का, हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. देवेंद्र फडणवीस भारताचे पुढील पंतप्रधान होण्याची शक्यता त्यांची राजकीय कारकीर्द, सध्याची भूमिका, लोकप्रियता आणि भाजप आणि भारतीय राजकारणातील गतिशीलता यासह अनेक घटकांवर अवलंबून आहे. फडणवीसांना राजकारणातील सव्य अपसव्य बरोबर कळतात. याचाच वापर करून त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात झालेली गुंतागुंती ही अगदी सहज सोडवली आहे. बऱ्याचदा त्यांनी कूटनीतीचा सुद्धा अवलंब केलाय. याचमुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या सुरुवातीला त्यांच्या केंद्रात जाण्याच्या चर्चा सुरू होत्या. अनेक नेत्यांच्या विरुद्ध फडणवीस यांनी शहरी आणि तरुण मतदारांना आवाहन करून तुलनेने स्वच्छ प्रतिमा राखल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात तेही काही धुतल्या तांदळाचे स्वच्छ नाहीत, पण अजून तरी त्यांच्याशी संबंधित एकही प्रकरण हे जनतेला रवत करायला मिळालं नाही. भाजप, शिवसेना, शिंदे गट युती बनवण्याच्या त्यांच्या भूमिकेने राजकीय समीकरण व्यवस्थापित करण्याचे कौशल्य दाखवले, जो राष्ट्रीय नेतृत्वासाठी आवश्यक गुणधर्म आहे. शिंदे गटासारख्या मित्रपक्षांशी भाजपचे संबंध टिकवून ठेवण्याचा आणि विरोधी नेत्यांशी व्यवहार करण्याचा त्यांचा मुत्सद्दी दृष्टिकोन विविध राजकीय हितसंबंधांचे व्यवस्थापन करण्याची त्यांची योग्यता दर्शवतोय, जे भारतासारख्या वैविध्यपूर्ण देशाचे नेतृत्व करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण कौशल्य आहे. महाराष्ट्राबाहेरील राज्यातील निवडणुकांचे व्यवस्थापन करण्यासाठी भाजपने फडणवीसांवर अधिकाधिक विश्वास दाखवला होता. दोन हजार तेवीस मध्ये भाजपच्या कर्नाटक निवडणूक प्रचारात त्यांचा सक्रिय सहभाग राष्ट्रीय रणनीतींमध्ये त्यांचे महत्त्व दर्शवतो. मोदी नंतरच्या काळात भाजप नेतृत्व परिवर्तनाची तयारी करत असताना फडणवीस हे जुने रक्षक आणि तरुण कार्यकर्त्यांमधून पूल म्हणून उदयास येऊ शकतात. पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून फडणवीस यांचा उदय हा ऐतिहासिकदृष्ट्या काँग्रेसचा प्रादेशिक बालेकिल्ला असलेल्या राज्यात भाजपचा पाठिंबा वाढवू शकतोय. फडणवीस यांनी सबका साथ सबका विकास या भाजपाच्या अजेंड्याला व्यवसाय अनुकूल दृष्टिकोनासह कल्याणकारी योजनांचे मिश्रण सातत्याने प्रोत्साहन दिलंय. त्यांचा कारभार भाजपच्या प्रगतिशील आणि स्वावलंबी भारताच्या दृष्टिकोनातून दिसून येतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.